तर राज्यामध्ये ठिकठिकाणी आता ही मॉक ड्रिल जे आहे ते आज नियोजित होतं, त्यानुसार ते सुरू झालेलं आहे. ही ताजी दृश्य पुण्यामधनं येत आहेत आणि आपत्कालीन स्थितीमध्ये कसं सामोरं जायचं याचं एक उदाहरण किंवा याचं एक प्रशिक्षणच एक प्रकारे देण्यात येते. सर्व जनसामान्यांसोबतच यंत्रणा देखील यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हल्ल्याचा इशारा देणारा सायरन वाजलेला आहे आणि त्याचवेळी आपत्कालीन स्थितीमध्ये कसं सामोरं जायचं, कोणती पावलं उचलायची नेमकी, या सगळ्याबद्दल आता हे मॉक ड्रिलद्वारे माहिती देण्यात येते. ही ताजी दृश्य थेट पुण्यामधली आहेत. चारची नियोजित वेळ होती आणि त्यानुसार आता पुण्यामध्ये हे मॉक ड्रिल सुरू झालेलं आहे. तर राज्यभरात ठिकठिकाणी हे मॉक ड्रिल आज होणार आहे. हे नियोजित आहे, प्रस्तावित आहे, त्यानुसार आता हे मॉक ड्रिल ठिकठिकाणी सुरू झालेलं आहे. काल मध्यरात्रीच एकीकडे भारताने नऊ ठिकाणी पाकिस्तानमधले दहशतवादी तळ जे आहेत ते उद्ध्वस्त केले आणि आता युद्धजन्य परिस्थितीत नेमकं कसं सामोरं जावं याचं प्रशिक्षण राज्यामध्ये ठिकठिकाणी मॉक ड्रिलद्वारे देण्यात येते. मुंबई आणि पुणे ही दोन दृश्य आपण बघताय. दोन ठिकाणी हे मॉक ड्रिल सध्या सुरू आहे. एकीकडे पावसाने देखील थोडी हजेरी लावलेली आहे मुंबईमध्ये आणि त्याचवेळी तिकडे मॉक ड्रिल देखील आपल्याला सुरू दिसतंय. मुंबई आणि पुणे अशी दोन ठिकाणची दृश्य आहेत. युद्धजन्य परिस्थितीमध्ये, आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेमकं कसं सामोरं जायचं, कोणती पावलं टाकायची, सायरन वाजल्यावर नेमकं काय करायचं, या सगळ्याबद्दल यामध्ये माहिती देण्यात येणार आहे. अग्निशमन दल असेल, रुग्णवाहिका असेल, पोलीस असतील, या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती प्रात्यक्षिकासह ही देण्यात येते या मॉक ड्रिलमध्ये. किंवा जनसामान्यांना याबद्दल माहिती व्हावी हाच यामागचा हेतू आणि त्याच दृष्टिकोनातनं हे मॉक ड्रिल राज्यामध्ये ठिकठिकाणी या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आल्याचं कालच सांगण्यात आलेलं होतं. ठिकाणं जाहीर झालेली होती आणि त्याचनुसार आता मुंबई, पिंपरी, पुणे तीन दृश्य समोर आली आहेत. आता मगाशी मुंबई आणि पुण्यात आपण पाहिलेलं होतं, आता मुंबई, पिंपरी आणि पुणे तीन ठिकाणी हे मॉक ड्रिल पाहायला मिळते.
पुण्यातील विधान भवन मध्ये
राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये हे मॉक ड्रिल जे आहे ते नियोजित होतं आज आणि त्यानुसार आता चारची वेळ होती तेव्हा मॉक ड्रिलला सुरुवात झालेली आहे. मुंबई, पिंपरी, पुणे अशा तीन ठिकाणी हे मॉक ड्रिल.
इमारत, मुळशी पंचायत समिती, तळेगाव दाभाडे आणि सहावं ठिकाण आहे ते कोथरूड मधली वनाज कंपनी. या सगळ्या मॉक ड्रिलचा, या सगळ्या एक्सरसाइजचा उद्देश आहे तो म्हणजे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर प्रशासनाने आणि सामान्य लोकांनी या परिस्थितीला कसं सामोरं जावं, कसा प्रतिसाद द्यावा यासाठीचा सराव आपण पाहतो आहोत. आपत्कालीन परिस्थिती उद्भवलेली आहे असं गृहीत धरून
तर मंदार गोंजारी आपल्याला एकीकडे माहिती देत असतानाच पिंपरीमध्ये जाऊया. नाझीम मुल्ला आपल्यासोबत आहे. नाझीम, पिंपरीमध्ये देखील मॉक ड्रिलला सुरुवात झालेली आहे. तिकडचं मॉक ड्रिल कशा प्रकारे तुला पाहायला मिळतंय नाझीम?
कर्मचारी आहेत तर त्यांना.